नमस्कार, lokaatma news मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड. अंबड शहरात अनधिकृत जाहिरात फलकाचा सुळसुळाट, अपघात झाला तर जबाबदार कोण? नागरिकांचा सवाल. नगर परिषदची कारवाई थंड. अंबड शहरातील जालना बीड रोडवर मार्गासह शहरातील प्रमुख रस्त्यावरील डिवायडर, वीजचा खांब, सार्वजनिक इमारती व चौकावर अधिकृत जाहिरात फलक, पोस्टर व बॅनर्स यांचा सुळसुळाट झाल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. या फलकामुळे वाहतुकीच्या सुरळीततेवर धोका निर्माण होत असून काही फलक तुटून रस्त्यावर पडल्याने अपघाताची शक्यता वाढली आहे. वाहतुकीस अडथळा, अपघातांना नियंत्रण. शहरातील काही प्रमुख रस्त्यावर डिवायडरच्या मधोमध लावण्यात आलेले मोठे फलक हे वाहतुकीस अडथळा ठरत असून या फलकामुळे वाहन चालकामध्ये गोंधळाचे व धोकादायक वातावरण निर्माण होत आहे. काही ठिकाणी हे फलक रस्त्यावर पडून अडथळा निर्माण झाल्याचे उदाहरण देखील समोर आले आहेत. न्यायालयाच्या आदेशही धाब्यावर. राज्याच्या उच्च न्यायालयाने सार्वजनिक ठिकाणी परवानगीविना फलक, बॅनर, पोस्टर लावणे बेकायदेशीर ठरवले असून स्थानिक स्वराज्य संस्थेला त्यावर कारवाई करण्याचे निर्देश आहेत. मात्र अंबड नगर परिषद या संदर्भात कोणतीही ठोस कारवाई करीत नसल्याने तिचा कार्यपद्धतीवर संशय निर्माण झाला आहे. नागरिक व सामाजिक कार्यकर्त्याची कारवाईची मागणी. स्थानिक नागरिकांनी या सर्व जाहिरात फलकासाठी परवानगी घेण्यात आली का, कर भरला आहे का, कायदेशीर प्रक्रिया पाळली आहे का, याविषयी खुली माहिती द्यावी अशी मागणी केली आहे. अन्यथा सर्व अनधिकृत फलक तातडीने हटवून संबंधितावर दंडात्मक कारवाई व्हावी ही मागणी आता तीव्र होत आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनीही नगर परिषदेच्या निष्क्रियतेच्या धोक्यात असल्याचे सांगत लवकरच लेखी तक्रार व माहिती अधिकार अर्जाद्वारे पुढाकार घेण्याचा इशाराही दिला आहे. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.